तर म्हणजे बघा आता आपण आहे ना आपलं चिकन असं मस्तपैकी लावून घ्यायचं. आपली कौल चिकन फ्रायला आपण सुरुवात केलेली आहे. म्हणजे हे बघा आता मस्तपैकी आहे ना आपला कौल चिकन फ्राय रेडी झालेला आहे. नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरव, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या हक्काच्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आजचा ब्लॉग आहे ना तुम्हाला टायटल थंबनेलवर ना कळालच असेल की काय असणार आहे. तर इकडे बघता ना मग आम्ही इकडे बाहेरची आमची चूल आहे ती पेटवले आणि इकडे मस्त लाईटची सुद्धा प्रोव्हिजन केलेली आहे. तर आता आपण इकडे चूल पेटवले, तर थोडीशी चालू आहे पेटवायचं काम. तर आजचा आहे ना टायटल थंबनेलवर तुम्हाला कळत असेल की आजचा प्लॅन काय आहे. तर आपण कौल चिकन फ्रायची जी आपली जी पार्टी आहे, तर आपला 1K subscriber आपले कंप्लीट झाले, पण आपण मोठी पार्टी अशी काही केली नव्हती. तर आपण आता चिकन पार्टी करणार आहोत घरगुतीच. तर मंडळी या तुम्हीसुद्धा. तर आम्ही आता पार्टी आमची चालू करतो आहे, पण आता चिकन आहे ना त्याला फ्राय वगैरे करायचं आहे. तर कौल वगैरे मस्त आता इकडे धुवून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. तर चला आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. इकडे बघतो ना बघा कौल आहे ना एकदम मस्त स्वच्छ एकदम धुवून घेतलेलं आहे. तर आणि इकडे आता त्याला तापत ठेवायचे आहे कौलाला. तर आता कौल आहे ना इकडे बघा तापत ठेवूया. आणि बाबा इथं काहीतरी एक आहे ना ठेवायला, म्हणजे असं झालं ना मग ते तेल नाही पडणार. तर थोडासा आहे ना एका साईडून त्याला अशी उचलून ठेवायचे आहे, कारण आहे ना आपण जो तेल टाकू ना तो एक साईडला असा पूर्ण इकडनं असं खालती नको यायला पावलीनी, तर आपल्याला थोडासा असं तो वर ठेवायचा आहे, म्हणजे कसा तो तेल आपण टाकू तो सांडणार नाही. तर चला आता मस्तपैकी आहे ना गरम करून घेऊया, एकदम थंड आहे आता तो, गरम करून घेऊया. तर बघा इकडे अशी दगडं टाकूया, म्हणजे कसं तेल टाकू तो इकडेच राहील सगळा, खालती इकडे येणार नाही. तर आता कौल आपला गरम होतो आहे तोपर्यंत आपण चिकन मॅरिनेशन करून घेऊ. तर म्हणजे बघा इकडे माझं चिकन आहे ना आपलं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा आता याला मॅरिनेशन आपण करून घ्यायचं. तर इकडे आहे ना आपली आलं लसूणची पेस्ट एकदम खलबत्त्यात चेचून आपण बारीक केलेली आहे, मिक्सरवरती नाही. तर आता आपण आलं लसूणची पेस्ट टाकले. तर म्हणजे बघा त्याच्यावरती आपण लिंबू आता पिळून घ्यायचा आहे. तसं लिंबू मस्त की अर्धा लिंबू पिळून घेतला आपण बस. तर म्हणजे त्यामध्ये ना हळद टाकून घेऊ आता, आणि गरम मसाला जे आपली मॅरिनेशनची रेग्युलर प्रोसेस असते ना तीच आपण करून घ्यायची आहे. आणि इकडे आता आपला तिखट मसाला, तिखट मसालासुद्धा आपण टाकून घेऊया. तर आपण 1.5 चमचा तिखट मसाला, चिकन मसाला आता टाकून घेऊया. आणि आता ना चांगलं याला एकजीव आपण मॅरिनेशन करून घ्यायचं आहे.
आता आहे ना चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. तर म्हणजे तुम्ही पण घरी ट्राय करून बघा कौल फ्रायचा. चलो चिकन कौल फ्रायची आपली तयारी आता ऑलमोस्ट झालेली आहे. तर म्हणजे आपल्या इथं आहे ना चिकन आहे तो मॅरिनेशन केलेला आपण इकडे आता घेऊन आलो आहे. तर हे बघा, आणि आपण आता इकडे ठेवूया. आणि आपला कौल आहे ना आता मस्तपैकी गरम झाला असेल तर आपण आहे ना आता आपला कौल चिकन फ्रायला आपण स्टार्ट करूया. तर म्हणजे आहे ना हे बघा इकडे आता मस्तपैकी आपला कौल आहे ना एकदम प्रॉपर तापलेला आहे. तर इथं मस्त आम्ही ते विस्तव केलं, तर बघा एक नंबर झाला आहे. आणि इकडे आता आहे ना आम्ही ते तेल टाकून घेऊया आता. आणि इकडे आपलं चिकन मॅरिनेशनला आपलं रेडी आहे. तर आता मी तेल टाकून घेते, ह्याच्यामध्ये टाक, ह्या मधल्या ह्याच्यामध्ये. तर आम्ही सुद्धा पहिल्यांदा ट्राय करतो आहे आणि कसं लागतं ना ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर हे बघा सुरुवातीला जरासं तेल जास्त लागतो आणि नंतरला एकदा तो हे झाला ना, सवय झाली ना, हे बघा आमची मांजर आली इथं आता, आता तिने पार्टीच केलं नसते.
काय करू आता?
तर आहे ना म्हणजे आपण एक एक पीस आहे ना त्यामध्ये सोडायचं आहे. तर म्हणजे बघा आता आपण आहे ना आपलं चिकन असं मस्तपैकी लावून घ्यायचं आहे. बघा जे मधले आपले पावलीची जागा असते ना त्याच्यामध्ये आपण लावून घ्यायचं चिकन आपला मॅरिनेशन केलेला. तर हे बघा, आणि नंतर वरना थोडं थोडंसं हलका हलका तेल टाकायचं आहे. तर आम्ही आता मस्त तेल टाकलेलं आहे इकडं. तर आपली कौल चिकन फ्रायला पण सुरुवात केलेली आहे. तर हे बघा मस्तपैकी चिकन आपलं आता फ्राय होतं आहे. बस मग आधी हे घ्यायला, नंतरला परत दुसरा लाव. तर आपलं चिकन आहे ना मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. मग जरा जरा वरनं तेल टाक. तर म्हणजे हे बघा इकडे बघताय ना आता आम्ही आता थोडं थोडंसं आहे ना वरनं तेल टाकायचं, म्हणजे कसं ते कौलावरती आहे ना आणि पहिल्यांदाच कौल, त्याच्यामुळे तो थोडासा तेल सुरुवातीला खाणार, नंतरला मग एकदा त्याला हे झालं ना मग नंतर तेल तो नाही खाणार. मग सुरुवातीला फक्त थोडासा लागतो तेल जास्त, नंतरला त्याच तेलामध्ये आपण दुसरं सुद्धा चिकन करू शकतो. हे बघा मम्मी आता इकडे एकदम हातानेच एकदम करते बघा पलटी. तर एकदम मस्त चुरचूर चुरचूर आवाज येतोय चिकनचा. तर आपला हा कौल चिकन फ्रायची आजची आपली आज 1K subscriber complete झाले, त्याच्याबद्दल आपण छोटीशी एक पार्टी केली आहे. तर इकडे आता आपले कौल फ्रायला तर आपला पहिलाच उपरा हा. तर बघा आम्ही इकडे आमच्याकडे चिमटा आहे, तर ह्याच्याने सुद्धा आपण करू शकतो. तर बघा तेल आपण ॲडजस्टसुद्धा करू शकतो आहे. आणि चव कशी लागते ना मी तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगणार आहे. तर आम्ही फर्स्ट टाईमच करतो आहे. तर म्हणजे बघा आता आपला चिकन आहे ना सुरुवातीचा जाऊन पहिला टाकला होता, आता ऑलमोस्ट रेडी झाला आहे. तर आहे ना दुसरा आपला थोडा अजून उरला आहे, तो सुद्धा आपण टाकून घ्यायचा आहे. तर आपली याची चिकन कौल फ्रायची व्हिडिओ आहे ना तुम्हाला कशी वाटते ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही सुद्धा पहिल्यांदा ट्राय केलं आहे, तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून बघा आणि आम्हाला सांगा. आणि बघा म्हणजे वास मस्त येतो एकदम बघा.
नको आपल्याला ना हे करायला पाहिजे.
तर म्हणजे बघा आता आपला आहे ना आता हळूहळू कौल चिकन फ्राय आपला रेडी होत चालला आहे. आणि मग थोडासा आहे ना त्याला थोडासा वेळ लागतो कारण कौलावरती होतोय आणि ना चव असणार आहे ना ते एकदम मातीची असल्यामुळे एकदम जबरदस्त लागणार आहे. तर बघा एकदम रेडी आपला थोड्याच वेळात होईल.
तर म्हणजे बघा आत्ता आपला आहे ना बहुतेक आता झालेलंच आहे आपला चिकनचे जे पीस आहेत ना झाले, तर बघूया आपण थोडेसे दाबून आणि मग ते झाले ते तुम्हाला सांगतो. म्हणजे बघा हे एक नंबर वाटतंय. तर बघा तेल थोडंसं लागतो, पण आता सुरुवातीचं आहे म्हणून नंतर याला काही तेलची गरज नाही. तो जो पहिला आहे ना त्याच्यामध्येच होऊन जाईल. आणि एक नंबर झाला आहे. वास पण येतोय ना कौलामुळे, त्याचा वास आहे ना एकदम जबरदस्त येतो, कारण मातीवरची चव आहे ना ते एकदम मस्त लागते, कारण मडक्यातलं चिकनसुद्धा चांगलं लागतं, त्याच्यामुळं कौलावरती सुद्धा भारीच लागतं. तर मी भरपूर दिवस म्हणतो ट्राय करीन, मग आपले 1K subscriber झाले आणि म्हटलं करून टाकूया. आता आपण आहे ना चिकन आपलं ऑलमोस्ट झालेलंच आहे, तर आपण ते काढून घेऊ आणि नंतरला आहे ना परत थोडंसं उरलं आहे ना ते सुद्धा आपण करून घ्यायचं आहे आणि नंतरला मग जेवायला बसू आणि तुम्हाला सांगतो चव कशी झाली ती. तर म्हणजे आपलं आहे ना चिकन आता झालेलं आहे, तर आपण हा काढून घेऊया. तर आम्ही इकडे 2 पीस काढलेत चेक करायसाठी. तर आपण आता सगळे जे पीस आहेत ना ते काढून घेऊ. आणि बघा आमची मांजरसुद्धा इकडे आलेली आहे पार्टीत एन्जॉय करायला. आणि आपल्या आता कौल चिकन फ्रायची पार्टी ऑलमोस्ट डन झालेली आहे. आणि आता थोडासा आता आपण सगळ्या चिकन आहे ना आता काढून घेतलेलं आहे आणि थोडासा अजून तिकडे उरला आहे ना तो सुद्धा आपण टाकून घेऊया. हे बघा एकदम मस्त झालं आहे आणि चवसुद्धा चांगली आहे. मी टेस्ट करून बघितला. टाक टाक. हे बघा आपण आता दुसरा आहे ना उरलेला थोडासा तो सुद्धा आपण टाकून घेऊया. तर हे बघा आता काय तेलाची गरजच नाही म्हणजे बघताय ना, कारण पहिलाच तेल आहे ना मस्त आहे आणि एकदम जबरदस्त झालं आहे बघा. तर म्हणजे आता आहे ना आपला वन टाईम आपण जो टाकला तो झालेला आहे. आता थोडेसे आणखीन 5-6 पीस उरले होते ते सुद्धा आपण आता करून घेतलेले आहेत. तर आहे ना आम्ही आता फर्स्ट टाईमच ट्राय करतोय, तर तुम्ही याच्या आधी कधी ट्राय केलं आहे का तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. जर केलं असेल तर अजून परत करून बघा आणि ज्यांनी नसेल केलं त्यांनी नक्की ट्राय करा, कारण मी थोडीशी चव घेऊन बघितली ना तर खूप चांगलं आहे, कारण शिजलं की नाही बघत होतो एकदम जबरदस्त लागलं आहे. तर तुम्हाला नंतर याची प्रॉपर चव वगैरे सांगतो. तर मेन गोष्ट म्हणजे आहे ना तर कौलावरती आहे ना त्याच्यामुळे त्याची जी चव असणार आहे ना ती भारीच असणार आहे. तर मम्मी बाबा मी आम्ही अशी तिघंजणं कौल चिकन फ्रायची आजची पार्टी करणार आहे. तर म्हणजे आहे ना आता आपलं चिकन आहे ना तो फ्राय करून झालेला आहे आणि आपण आता आहे ना हा कौल बाजूला ठेवून देऊया. तर आपलं आता चिकन तर रेडी झालं आहे, तुम्हाला आहे ना मी चव सांगतो कशी झाली ती. तर बघा आपण आता कौल उतरून ठेवलेला आहे खालती आणि चला आता आपण तुम्हाला दाखवतो, थोडी सजावट करू त्याची आणि नंतरला मग तुम्हाला चव सांगतो कशी झाली. म्हणजे आपण आता आहे ना थोडीशी कांदा लिंबू टाकून वगैरे आहे ना सजावट करून घेऊया. आता बाबा इकडे आहेत ना आपल्या मदत करतात हे बघा. तर आता मस्तपैकी कांदा लिंबू आणि आम्ही ना कोबी आणि चटणी वगैरे आणलेली आहे, तर आपण ती सगळी टाकून व्यवस्थित सजावट करून घेऊया. आता बघा आपलं मस्तपैकी कौल चिकन फ्राय रेडी झालेलं आहे आणि इकडे आपण शेजवान चटणी आणली आहे चायनीजच्या दुकानातून. आणि तुम्हाला आता आहे ना मस्तपैकी सगळी सजावट करून नंतरला मग आपण इकडे बाबा आता सजावट करतायत आणि मग तुम्हाला चव सांगणार आहे. तर म्हणजे हे बघा आता मस्तपैकी आहे ना आपला कौल चिकन फ्राय रेडी झालेला आहे आणि मस्तपैकी त्याला सजवले. इकडे कांदा, लिंबू, कोबी आणि नंतर चिकन फ्राय आपला आणि इकडे शेजवान चटणी. तर आमची मांजरसुद्धा आलेली आहे आता इकडं. तर म्हणजे आता तुम्हाला जे मी चव सांगतो, तर चला. तर म्हणजे बघा आता मी तुम्हाला दाखवलं मस्तपैकी आहे ना आम्ही सजावट केलेली आणि आता चिकन कौल फ्राय आहे ना तो आपला रेडी झालेला आहे आणि ते चव सांगतो तुम्हाला कशी झाली आणि सजावट कशी झाली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. बाबांनी आपली सजावट केलेली आहे. तर आता मी तुम्हाला आहे ना आपण इकडे आता मस्त चिकनचा एक पीस उचललेला आहे आणि आहे ना त्याला मस्त अशी शेजवान चटणीमध्ये बुडवूया. लाजवाब एकदम जबरदस्त. त्याच्यासोबत ना कांदा खाया, वा. तर म्हणजे तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करा, कारण आहे ना सुंदर चव लागते एकदम कौलावरती फ्राय केल्यामुळं. हे बघा कोबी कॉम्बिनेशन आहे ना जबरदस्त आहे. आणि तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. तर म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलीत ना त्यासाठी एकदम धन्यवाद. तर म्हणजे आता व्हिडिओ आहे ना आपण इथंच थांबवणार आहोत, तर पटापट मी पहिल्यांदा खाऊन घेतो आणि नंतर मग आपण भेटूया. तर म्हणजे ना आपण आता मस्तपैकी चिकन कौल फ्राय आपला हे बघा मस्तपैकी जबरदस्त झाला आहे आणि ना चव आहे ना एकदम चिकनची आहे ना एकदम लाजवाब लागते, कारण आहे ना आपण कौलावरती फ्राय केलेला आहे हे बघा आणि मस्त सुटसुटीत झाला एकदम चिकन. आमचे मांजर आले ते सुद्धा खाली आपण आणि ना मस्तपैकी लिंबू पिऊन आहे ना ती चव एकदम जबरदस्त लागते. तर म्हणजे आता व्हिडिओ मी इथंच थांबवतोय आणि आता मस्तपैकी आणि चिकन मी खाऊन घेतो. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. म्हणजे आपली 1K सबस्क्रायबरची आजची छोटीशी पार्टी आणि आता आम्ही घरचे जसं की आता जेवायला बसतो, तुम्हाला फक्त चव सांगितली तर आम्ही आता पटापट जेवून घेऊ. तर म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना पण नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर आम्ही आता पटापट सगळे जेवायला बसतोय, तर चला. हे बघा इकडे पण सुद्धा आम्ही चिकनच केलेलं आहे. हा चिकन कौल फ्राय, एक चटणी. इकडे मम्मी सुद्धा आता जेवायला बसते. मी चव सांग कशी झाल्या, कशी झाल्या?
मस्त आहे.
कौलामुळे चांगली चव आली ना त्याला.
मस्त मस्त, एक नंबर.
तर आता आहे ना तिखट तिखट मस्त आलं एकदम. तर आता आम्ही जेवून घेतो आणि मग नंतरला भेटूया. कशा रे वा
एक नंबर, अप्रतिम.
कौलामुळे ना
कौलाची चवच वेगळी असते. एक नंबर आहे.
बाबा इकडे आता जेवतात, मम्मी तिकडे, आणि आम्ही आता जेवून घेतो.